तुम्ही गोपाळराव.
आज
भाऊ, 753 L Indore Hyderabad या रस्त्यावर शेतकरी शांततामय मार्गाने आंदोलन करत असताना प्रशासनाचा हा आंदोलन दडपण्याचा प्रकार आहे का? तुम्हाला काय वाटतं? आज तुम्ही
100% प्रशासनाच्या, पोलीस प्रशासना वतीने शेतकऱ्यांना तिथून उचलून आणणे म्हणजे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न आहे. शेवटी घटनात्मक मार्गाने शेतकरी 3 महिन्यापासून, गेल्या 3 महिन्यापासून सगळे व्यापारी वर्गातले ते सगळे शेतकरी असतील, मजूर वर्गातले सगळे शेतकरी 3 महिन्यापासून कायम ठिय्या देऊन तिथून काम बंद करण्याचा प्रयत्न त्यांच्या योग्य मोबदला मिळावा म्हणून आहे. सरकारच्या प्रोजेक्टला विरोध नाही, तर त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे साठी त्यांनी अनेक दरबाराचे जाऊन दरवाजे ठोकले, पण त्यांना त्या पद्धतीमध्ये त्याचं उत्तर काही आलं नाही, म्हणून ते आंदोलन करताना त्यांच्या आंदोलनात आम्ही पण सहभागी. आता त्यांचं PI साहेब जाऊन त्यांना तिथून डिटेन करून आणलं हे माहीत पडतावर मी इथे आलो. भाजपाचे आमचे मंडळ अध्यक्ष पण इथे आले, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष पण इथे आहे, आमचे पण आमचे उपजिल्हा प्रमुख पण आहे, सगळे पदाधिकारी पण शिवसेनेचे आहे. आम्ही शिवसेना भाजपा म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला आम्ही 100% कालही बांधील होतो, आजही बांधील, उद्याही बांधील राहू. अशा पद्धतीत कोणी काय करत असेल तर उद्यापासून या आंदोलनामध्ये आम्ही पण पक्ष म्हणून सहभागी होऊ. शेवटी प्रशासनाने प्रचलित कायद्याप्रमाणे दर देताना शेतकऱ्यांचा विचार करून दर दिला पाहिजे, मला असं वाटतं. शेतकऱ्यांना 2013मध्ये 3200 रुपये स्क्वेअर मीटरप्रमाणे दर मिळतात आणि आता 2025मध्ये गेल्या 12 वर्षाच्या नंतर दर वाढले पाहिजे, कमी झाले पाहिजे? दर कमी झालेले आहे. 298 रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर, 280 रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर देताना किमान ज्या प्रशासनाने किंवा ज्यांनी काही केलं त्यांना ही गोष्ट लक्षात आली पाहिजे की शेतकरी अन्याय आहे आणि शेतकरी अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठणारा मराठी माणूस आहे.
80.
त्याच्यामुळे यांच्यासोबत आम्ही आहे आणि उद्याचं आंदोलनाची दिशा आज ठरवू आणि उद्या आणखी चांगल्या पद्धतीने आंदोलन आम्ही सगळेच पक्ष मिळून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहून आंदोलन करू.
भाऊ, आता त्या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत आहे, याबद्दल शेतकरी म्हणून किंवा तुम्ही स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून काय भूमिका राहील तुमची?
नाही, काम तर आम्ही काम बंद केलेलं आहे. कामाला सुरुवात कोण करत असेल तर आम्ही त्या पद्धतीमध्ये त्यांना काम बंद करायची विनंती करू निश्चितच. काम बंद करण्याच्या मागचा उद्देश हा आहे की यांना योग्य मोबदला द्या आणि काम तुम्ही उद्यापासून चालू करा. पण काम यांना मोबदला न मिळता जबरदस्तीने कोणी काम करत असेल, काल परवा मी असं ऐकलं का शेतकऱ्याला मारहाणी तिथल्या कॉन्ट्रॅक्टरने केली, काही लोकांच्या अंगावर, काही कॉन्ट्रॅक्टरच्या माणसाने डंपर लोकांच्या अंगावर आणण्याचा प्रयत्न केला, पोलिसांना तक्रार देण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी तक्रार घेतली नाही आणि त्यांची शेवटी कॉन्ट्रॅक्टर धार्जिणी झाली का प्रशासन असं वाटायला लागून गेलेलं आहे. त्याच्यामुळे आज प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलोय, शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलोय.
भाऊ, शेतकऱ्यांची तक्रार होती की या डंपर चालकाने ज्याने मारहाण केली किंवा जे डंपर चालक आहेत कोणत्याही प्रकारची रॉयल्टी नसताना ही वाहतूक केली जात आहे.
अशीच तक्रार आहे म्हणून तहसीलदार जे 4 डंपर लागले आणि इतरही डंपर जे आहे ते त्यांना लावण्याचा प्रयत्न केला, पण काल तहसीलदारांनी त्यांना त्याच्यामध्ये मदत केलेली नाही. तहसीलदारांनाही मी आज विचारणा करण्यासाठी गेलो होतो, ते तहसीलला उपलब्ध नव्हते, पण उद्या त्यांना विचारणा करू. कलेक्टर महोदयांशी माझं या संदर्भात बोलणं झालेलं आहे आणि बेकायदा कोणी रॉयल्टी न करता काढता या खानपट्ट्याची परवानगी न घेता जर कोणी अशा पद्धतीत मुरुम उत्खनन करणार असेल तर muktainagarला 137 करोड रुपये माहिती आहे.
चालेल.
दडपण्याचा प्रयत्न करत आहे पोलिसांना पुढे करून. हा प्रकार यांनी आधी पण करून बघितला आहे. त्यावेळेस आमदार चंद्रकांत भाऊ पाटील नाथाभाऊ असल्यामुळे त्यावेळेस त्यांनी सक्सेस झालं नाही. ठीक आहे, आम्ही आता काही चोऱ्या केल्या नाही आहे. आमच्या जमिनी आहे, आमच्या जमिनी जर सरकार अशा पद्धतीने आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे हे चुकीचं आहे. तो ठेकेदार आम्हाला म्हणतो की मी सर्व मॅनेज केला, हा तसाच प्रकार आहे.
पालकमंत्री अजून सुद्धा आले नाही आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
पालकमंत्री अजून आले नाही आहे.
आम्ही आता ठीक आहे, आम्हाला काही तिथे फाशी तर होणार नाही आहे, आम्ही काही आतंकवादी नाही आहे. जे काही कारवाई करायची असतील मोहिते साहेब ते करतील. त्याच्यानंतर आम्ही परत आज उद्या परवा जेव्हाही सुटू, आम्ही आमचे मुलं बाळं तर उद्यापासून इथे आंदोलनाला बसतील, 100% बसतील. आम्ही आमच्या बैलजोडीसहित शेळ्या मेंढ्यासहित आता आम्ही इथे आंदोलनाला बसलो.
ट्रॅक्टर बैल गोळ्यासहित आम्ही इथे आणणार आहे.